Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या 15 जुलैच्या एपिसोडमध्ये आता ही निशा जे काही व्रत करत असते आणि घरातील सर्वजण निशाला बोलतात की निशा, तू हे व्रत करू नको. यशसुद्धा या निशासमोर हात जोडतो आणि बोलतो की अगं, स्वतःच्या जीवाशी नको खेळू निशा, तू थांबव हे सर्व. मंदार समोर उभा असतो. आता मंदार ह्या निशासमोर येतो आणि बोलतो की नका निशा, तुम्ही हे व्रत करू नका. अहो, तुम्हाला जर काही झालं तर मी काय करू? असा हा नाटका मंदार जेव्हा आता या निशाशी बोलत असतो ना, तेव्हा ही कावेरी आपल्या मनाशी बोलते की किती नीच वृत्तीचा आणि नालायक माणूस आहे हा, किती ह्या कुटुंबाशी खेळायला निघालास हा, असं पण ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता निशा ही मंदारला बोलते की हे बघा, तुम्ही कसलंच टेन्शन घेऊ नका आणि काहीच गरज नाही आहे, मी तुमच्यासाठी हे व्रत करायला तयार आहे. असं पण इकडे ही जेव्हा निशा ह्या मंदारला बोलत असते तेव्हा विद्या खूप रागाने ह्या मंदारकडे बघते. त्यानंतर विद्याताई आणि ही कावेरी यांनी दोघींनी एक सुंदर असा प्लान केलेला असतो आणि कावेरी आता या विद्याला बोलते की आपण काही करायचं परंतु मंदार आणि निशाचं लग्नच होऊन द्यायचं नाही, असं पण ही कावेरी ह्या आपल्या विद्याला सांगत असते. आणि तशा प्लॅनप्रमाणे ह्या विद्याने आणि ह्या कावेरीने निशाची जी काही पत्रिका आहे ती चेंज केलेली असते. आता कावेरी खूप मोठ्याने या निशाला थांब निशा असं म्हणते. तर निशा आता कावेरी वहिनीकडे वळून बघते. त्यावर आता कावेरी बोलते की निशा, तुला हे व्रत करायची काहीच गरज नाही आहे, कारण तुझ्या पत्रिकेमध्ये कसलाच दोष नाही आहे, असं जेव्हा कावेरी ही निशाला बोलते त्यावर सुलक्षणा लगेच कावेरीकडे रागाने बघते. इकडे आता पौर्णिमा काकू लगेच बोलतात की काय काय बोलतेस ही? तर आता ही कावेरी बोलते की हो, मी जे बोलते ते अगदी बरोबर बोलते, आपल्या निशाला हे व्रत करायची काहीच गरज नाही आहे, असं पण ही कावेरी आता सर्वांना सांगू लागते. आणि हा मंदार जो आहे तो कावेरीकडे खूप रागाने बघतो. तर कावेरी बोलते की मी गुरुजींना जी निशाची पत्रिका दिली होती ती चुकीची दिली होती, असं कावेरी आता सर्वांना सांगू लागते. त्यावर काकू लगेच बोलतात की काय काय बोलतीस ही मुलगी? त्यानंतर सुलक्षणा लगेच बोलते की अगं कावेरी, मी तुला काय बोलले होते की तू ह्या मुलीच्या लग्नात कसलाच भाग घ्यायचा नाही. ही विद्याने पत्रिका पोच केली होती, मग ही पत्रिका चुकीची गेली कशी गुरुजींकडे, असं सुलक्षणा ही सर्वांसमोर कावेरीला विचारते. तर कावेरी बोलते की यामध्ये विद्याताईंची कसलीच चूक नाही आहे, मीच त्यांना बोलले की तुम्हाला ही पत्रिका मी नेऊन देते, असं पण इकडे कावेरी ही सर्वांना सांगू लागते. तर आता मंदार गुपचूप सर्व काही ऐकत असतो. तर आता कावेरी बोलते की माझ्याकडून ती पत्रिका गहाळ झाली. आता पौर्णिमा काकू लगेच बोलतात की अशी कशी गहाळ झाली गं, अगं तुला बोलायला काही पटतं का, माझ्या निशाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्यावर कावेरी बोलते की अहो, मला तसं नव्हतं म्हणायचं काकू. त्यानंतर आता इकडे कावेरी या पौर्णिमा काकूंना बोलते की मी आता नवीन पत्रिका बनवायला सांगितली आहे. तेवढ्यामध्ये इकडे हा यश जो आहे तो कावेरीकडे बघतो. माझ्याकडून गडबडीत हे सर्व झालं. माझ्याकडे संध्याकाळी 6चा जो काही टायमिंग आहे तो सांगायचा हुकला आणि चुकून 7चाच टायमिंग माझ्याकडून सांगण्यात गेला, असं पण ही कावेरी आता सर्वांसमोर जेव्हा बोलते तेव्हा पौर्णिमा काकू लगेच तोंडाला हात लावतात. तर कावेरी लगेच बोलते की मला हे सर्व आठवत नाही आहे, परंतु पत्रिका ही चुकली हे मी बरोबर सांगते तुम्हाला, असं पण ही कावेरी आता सर्वांसमोर बोलते. त्यावर पौर्णिमा काकू लगेच बोलतात की अगं अशी कशी चूक होती तुझ्याकडून, तुला माहिती नव्हतं तर तू आम्हाला विचारायचं ना, अगं असा आगाऊपणा का केला तू, माझ्या निशाच्या आयुष्याचा प्रश्न आहे गं, असं पण ही पौर्णिमा काकू सर्वांसमोर ह्या कावेरीला बोलत असते. त्यावर कावेरी बिचारी बोलते की चुकलं माझं, असं पण कावेरी सर्वांसमोर बोलते. मित्रांनो, कावेरीचा फक्त एकच प्लॅन असतो की मंदारचं आणि निशाचं लग्न तिला होऊन द्यायचं नसतं, कारण अजून मंदारला ह्या धर्माधिकारी कुटुंबांनी ओळखलेलं नसतं आणि हा सर्व प्लॅन डोळ्यासमोर ठेवून या आपल्या कावेरीने हे पाऊल उचललेलं असतं. परंतु पौर्णिमा काकूंच्या डोळ्यावर आंधळी पट्टी असते. तिचा खूप ह्या मंदारवर विश्वास असतो. तिला फक्त निशाचं आणि या मंदारचं लग्न लावून द्यायचं असतं. त्यानंतर पौर्णिमा काकू आता या कावेरीला बोलतात की तू हे सर्व मुद्दामून करतेस आणि आमच्यासमोर नाटकं करतेस, माझ्या निशाचं फक्त लग्न व्हायला नको एवढंच तुझ्या डोक्यात आहे, असं पौर्णिमा काकू या कावेरीला बोलतात. आता पौर्णिमा काकू लगेच बोलतात की बघा बघा या मुलीमुळे काय झालं, किती मोठं माझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न हे झाला. वहिनी तुम्ही मला सांगा, चूक एकदाच होते हो, अशी सारखी सारखी ह्या मुलीकडून चुका कशा होतात, असं पण ही पौर्णिमा काकू खूपच ह्या कावेरीवर आरडाओरड करू लागते. निशा रडत असते आणि यश आता कावेरीकडे बघत राहतो. त्यानंतर पौर्णिमा काकू लगेच बोलतात की अशी कशी चूक केली, एखाद्याच्या डायरेक्टली जीवावर बेतील एवढी मोठी चूक, असं म्हणत पौर्णिमा काकू आपले दोन्ही हात तोंडाला लावतात. यश जो आहे तो कावेरीकडे बघत राहतो. विद्यावहिनी बघत असतात. पौर्णिमा लगेच बोलते की माझी निशा त्या तलावामध्ये उतरल्यानंतर तिच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं असतं तर मी काय केलं असतं, त्या तलावामध्ये किती मगरी आहेत मोठमोठाल्या. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा पण कावेरीकडे बघत राहते. पौर्णिमा काकू लगेच बोलतात की वहिनी तुम्ही ह्या मुलीचा सून म्हणून स्वीकार केला नाही आहे, आता हा जो काही सूड आहे ही फक्त आपल्यावर उगवतेस, एवढंच फक्त आईच्या डोक्यात, असं पण पौर्णिमा काकू या आपल्या कावेरीला बोलत असतात. विद्या तर डोळे झाकूनच घेत असते, कारण विद्याला पण सर्व सत्य माहीत असतं. तेवढ्यामध्ये यश पौर्णिमा काकूंसमोर येतो आणि बोलतो की काकू ग प्लीज त्या वहिनींना काही बोलू नको, कशाला सारखं सारखं बोलतेस तू वहिनींना, असं पण यश या पौर्णिमा काकूंना बोलत असतो. तर यामिनी लगेच बोलते की तुला काय गरज आहे रे त्यांची बाजू घ्यायची सारखी सारखी. तेवढ्यामध्ये मंदार आता सुलक्षणासमोर हात जोडतो आणि लगेच बोलतो की मी माफी मागतो तुमची, त्यांच्याकडून चूक झाली हे मला मान्य आहे, परंतु मला कावेरी वहिनींवर पूर्ण विश्वास आहे, असं जेव्हा आता हा मंदार कावेरीकडे बघत बोलत असतो तेव्हा विद्या वहिनीला सर्व सत्य समजतं.
तर कावेरी खूप रागाने मंदारकडे बघते. मंदार लगेच ह्या काकूंना बोलतो की काकू प्लीज तुम्ही ह्या लग्नामुळे घरात कुठलंच भांडण घालू नका, मला एवढंच हवंय. असं पण मंदार आता ह्या काकूंसमोर हात जोडून बोलत असतो. तेवढ्यामध्ये निशा रडत रडत कावेरी वहिनींना बोलते की कावेरी वहिनी तुम्ही का केलं हो असं? तर ही काकू पण खूप रडत असते. निशा बोलते की वहिनी मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती गं. असं म्हणत ही निशा आता रूममध्ये रडत रडत निघून जाते. कावेरी तिच्या पाठीमागे जाते. त्यावर आता निशा सर्वांना सांगते की मला कुणाशीच काही बोलायचं नाही. त्यावर मंदार या निशाला बोलतो की तुला माझी शपथ आहे निशा, तू हे सर्व विसरून जा. तर आता ही पौर्णिमा काकू मंदारकडे बघते. मंदार लगेच या निशाला बोलतो की निशा तू मोठ्या मनाने यांना माफ कर आणि त्यांना काही बोलू नको. असं पण इकडे हा मंदार या निशाला बोलण्यासाठी सांगतो. तर विद्या त्याच्याकडे खूप रागाने बघते. हा मंदार बोलतो की लग्न कार्यामध्ये विघ्न ह्या आणतही असतील, परंतु त्या वाईट वागल्या मग आपणही त्यांच्याशी तसंच वागायचं का? हे नाही पटत आपल्या बुद्धीला. सर्व विघ्न दूर झालीत तर आपण सर्वजण आनंदी राहूयात आणि आपलं लग्न होईल ना, असा हा मंदार जो आहे तो निशाला बोलत असतो. तेवढ्यामध्ये कावेरी आपल्या मनाशी बोलते की अरे मंदार, तू किती नीच आणि नालायक माणूस आहे. तू जर इथे असला तर कुठलंच विघ्न दूर होणार नाही. असं पण ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. मंदार बोलतो की आता निशाला व्रत करण्याची काहीच गरज नाही आहे, कारण निशाच्या पत्रिकेस दोष नाहीच ना, बरोबर ना कावेरी वहिनी? असं हा मंदार आता सर्वांसमोर या कावेरीला विचारू लागतो. त्यावर आता कावेरी खूप रागाने मंदारकडे बघते. मंदार लगेच बोलतो की आता फक्त माझं आणि निशाचंच लग्न होणार. असं हा मंदार खूप खुश होऊन कावेरीकडे बघत असतो आणि निशा आता मंदारकडे बघत राहते. त्यानंतर मंदार लगेच बोलतो की हे बघ निशा, आता आपलं लग्न होणार आहे आणि आपलं लग्न होणार नाही हे आता कुणीच अडवू शकत नाही. असं पण मंदार आता जेव्हा कावेरीकडे बघत बोलतो तेव्हा विद्यावहिनी आणि कावेरी दोघी एकमेकींकडे बघतात. यामिनी व पौर्णिमा काकू एकमेकींकडे बघतात. पौर्णिमा काकूंना पण खूप आनंद होतो. दुसरीकडे आता सुलक्षणा लगेच मंदारकडे येते आणि बोलते की खरंच मकरंद, तुमचं मन खूप मोठं आहे हो. ह्या घरात खूप नियम आहेत आणि ह्या घरामध्ये चुकीला माफी नाही असा आमच्या ह्या घराचा नियम आहे. चूक जर झाली तर शिक्षाही मिळणारच असा आमच्या घराचा नियम आहे. मध्ये मंदार हात जोडतो. मंदार बोलतो की काकू प्लीज तुम्ही ह्या वहिनींना शिक्षा देऊ नका आणि ह्या वहिनींना लग्नामध्ये समाविष्ट करून घ्या, अशा कार्यक्रमात त्यांना बाजूला ठेवू नका. असं पण मंदार आता या सुलक्षणासमोर हात जोडून बोलत असतो. तेवढ्यामध्ये विद्या आणि कावेरी एकमेकींकडे बघतात.
त्यानंतर इकडे आता मंदार लगेच या कावेरी वहिनींना बोलतो की अहो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय माझ्याबद्दल, तो प्लीज बसून आपण बोलूयात, असं मंदार आता या कावेरीला बोलत असतो. नंतर आता मंदार बोलतो की काकूने तुम्हाला जर ह्या लग्नापासून दूर राहण्याची शिक्षा दिली तर मला नाही आवडणार हे. आमचं जे काही लग्न होणार आहे ते तुम्हाला बघता येणार नाही आणि हे तर मला अजिबात सहन होणार नाही, असं हा नालायक मंदार आता ह्या सुलक्षणासमोर कावेरीला बोलत असतो आणि यश हे सर्व ऐकत असतो. आता मंदार खूप रडण्याचं नाटक करू लागतो. त्यावर आता सुलक्षणा लगेच बोलते की ह्या मुलीने अजिबात निशाच्या लग्नात सहभागी व्हायचं नाही आणि लग्नापासून लांब राहायचं, ना कुठल्या तयारीत ना कुठल्या लग्नात, असं पण इकडे ही सुलक्षणा या बिचाऱ्या कावेरीला बोलत असते. आणि तेव्हा निशा आता सुलक्षणाकडे बघत राहते. यशला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि बिचारी कावेरी पण आता रडायला लागते. त्यानंतर सुलक्षणा बोलते की तुझा ह्या लग्नाशी काही संबंध नसेल, समजलं ना एकदा मराठी भाषेत, असं पण सुलक्षणा जेव्हा आपल्या कावेरीला बोलत असते तेव्हा यामिनी तर खूप खुश होते, तर पौर्णिमा काकू पण खूप खुश होतात आणि त्या बोलतात की वहिनी अहो तुम्ही खूप मस्त निर्णय घेतला, निशाच्या लग्नात या मुलीची सावलीसुद्धा पडता कामा नये. आता मंदार लगेच कावेरीकडे बघत थोडासा हसतो. यश तिथे येतो. यश बोलतो की अगं मा, तू एवढी कठोर शिक्षा का देतेस त्यांना, खूप चांगल्या आहेत त्या मनाने. तू निशाची जबाबदारी त्यांना दिली होती आणि ह्या जर तिच्या लग्नात नसेल तर कसं होईल सांग ना, असं पण यश जो आहे तो आपल्या आईची समजूत काढू लागतो. यामिनी बोलते की ह्या मुलीने खूप मोठी घोडचूक केलेली आहे, आता ह्या मुलीला घराबाहेर काढा, फक्त एवढं करा, असं पण इकडे ही यामिनी जी आहे ती सर्वांसमोर बोलत असते. त्यानंतर इकडे यश आता लगेच यामिनीकडे खूप रागाने बघत राहतो. क्षणासमोर हात जोडते आणि तिचे पाया पडू लागते आणि बोलते की माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, असं म्हणत आता ही कावेरी आपल्या गालात मारू लागते आणि बोलते की निशा ही माझी बहीणच आहे, असं पण सुलक्षणासमोर ही आपली कावेरी रडत रडत बोलत असते. तिने आता कावेरीने या सुलक्षणाचे पाय घट्ट पकडलेले असतात आणि माझ्याकडून खूप मोठी चूक झाली असं ती म्हणत असते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की माझे पाय सोड. तर इकडे ही सुलक्षणासमोर कावेरी बोलते की मी पाय सोडणार नाही, तुम्ही जोपर्यंत माफ करणार नाही तोपर्यंत, असं पण इकडे कावेरी ही सुलक्षणाला बोलत असते. त्यावर आता सुलक्षणा बोलते की उठ आणि उभी राहा. त्यावर यश बोलतो की प्लीज मा, तू यांना माफ कर, जर लग्नात नसतील तर लोक काय काय म्हणतील, असं यश आता आपल्या आईला बोलत असतो. आईला तो बोलतो की प्लीज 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 आई तू माफ कर. त्यावर आता इकडे ही कावेरी बोलते की प्लीज मला माफ करा. तर सुलक्षणा बोलते की प्लीज मी तुला माफ करते, असं सुलक्षणा जेव्हा कावेरीला बोलते त्यावर कावेरीला खूप आनंद होतो. सुलक्षणा बोलते की पुन्हा जर तुझ्या हातून अशी चूक घडली तर मी तुला कधीच माफ करणार नाही, असं पण सुलक्षणा ही कावेरीला बोलत असते. तर मंदार आणि कावेरी एकमेकांकडे बघतात.
ही यामिनी आणि पौर्णिमा काकूसुद्धा बघत असतात. यशला थोडा आनंद होतो आणि कावेरीसुद्धा खूप खुश होते आणि मंदारकडे बघते. सुलक्षणा बोलते की सोड माझे पाय, आता चल. तर इकडे ही कावेरी बोलते की सोडले पाय तुमचे आणि ती पुन्हा हात जोडून या सुलक्षणासमोर रडू लागते आणि बोलते की प्लीज मला एवढे वेळेस माफ करा. कावेरी ही मंदारकडे बघते आणि आपल्या मनाशी बोलते की आता मी तुला तुझ्याच भाषेत उत्तर देणार आणि हे लग्न तर होऊनच देणार नाही, असं कावेरी ही या आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता पौर्णिमा काकू आणि यामिनी ह्या एकमेकींशी बोलत असतात. यामिनी ही पौर्णिमा काकूंना बोलते की ही काहीतरी गडबड करणारी बाई आहे, माझा तिच्यावर विश्वास नाही आहे. तेवढ्यात पौर्णिमा काकू बोलतात की नेमकं काय झालं. तेवढ्यामध्ये तिथे ही आपली विद्यावहिनी येते आणि ती तिचं सामान देऊन जाते. यामिनी बोलते की तुला आठवतं का, मागच्या वेळी कावेरीवर चोरीचा आरोप लावला होता, त्यावेळेस काय झालं होतं? माझं पेंडंट जे हरवलं होतं ना ते तिनेच घेतलं होतं, असं पण इकडे ही यमुना जी आहे ती पौर्णिमा काकूंना सांगत असते. हा मंदार तयार होऊन इकडे या साखरपुड्यासाठी बसलेला असतो आणि तेव्हा मात्र निशाही त्याच्याकडे बघत राहते. त्यानंतर इकडे आता निशासुद्धा खूप सुंदर दिसत असते आणि आपला जो काही यश आहे तो सुद्धा खूप सुंदर दिसत असतो. तेव्हा आता कावेरी या यशला बोलते की तुम्ही खूप सुंदर दिसता, तर कावेरीसुद्धा यशला बोलते की तुम्हीसुद्धा खूप सुंदर दिसता. त्यावेळेस इकडे आता पोलीस तिथे येतात आणि पोलीस बोलतात की तुम्ही ज्या गुन्हेगाराला आम्हाला अटक करायला सांगितली होती तो सापडला आहे, त्याचं नाव मंदार आहे, असं जेव्हा पोलीस सांगू लागतात तेव्हा यश आता कावेरीला बोलतो की तुम्ही पण एकदा असंच मंदार नाव बोलल्या होता ना. तेव्हा मात्र इकडे कावेरी आता या आपल्या यशकडे बघते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.